नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. मकर संक्रांत आता जवळ आली आहे. 15 जानेवारी 2024ला आपण मकर संक्रांत साजरी करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीचा सण हा वर्षामध्ये येणारा पहिला सण आहे. मकर संक्रांती प्रत्येक महिन्यामध्ये येते. सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश होतो. हा मकर संक्रांतीचा दिवस असतो. वर्षामध्ये 12 महिने असून राशीमध्ये 12 राशी आहेत. मकर संक्रांतीपासून सूर्याचा उत्तराला सुरुवात होते, त्यामुळे हा दिवस खास आहे. या दिवशी सूर्याचा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश होत असतो, म्हणूनच याला मकर संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांत ही दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला येत असते. मागच्या वर्षी मकर संक्रांत ही 15 जानेवारीला होती आणि यावर्षी देखील मकर संक्रांत ही 15 जानेवारीला आहे. ग्रहांचा राजा सूर्य हा 14 तारखेला 2:42 धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि उदय तिथीनुसार मकर संक्रांत ही 15 जानेवारीला आहे, सोमवारी आहे. तर यावर्षी संक्रांतीने हळदीचा टिळा लावलेला आहे, काळे वस्त्र नेसलेले आहे. तर यावर्षी आपण वस्त्र घालायचे की नाही किंवा हळदीचा टिळा लावायचा की नाही, हळदी कुंकामध्ये एकमेकांना हळद लावायची की नाही किंवा नवीन लग्न झालेल्यांनी हळदीचा वापर करायचा की नाही, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके 1945च्या मकर संक्रांतीचे फळ. रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजे शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी आहे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूर्ण दिवस शुभ आहे. सूर्योदय सकाळी 7:04 ते सूर्यास्त संध्याकाळी 6:20 आहे. त्यामुळे वाण द्यायला आपल्याला सकाळी 7 वाजेपासून 6 वाजेपर्यंत चालणार आहे. संक्रांतीची देवी म्हणजेच जगदंबेचं रूप आहे. या पुण्यकाळामध्ये धार्मिक कृत्य, दानधर्म इत्यादी करावीत. बवकरणावर संक्रांत होत असल्याने यावर्षी संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन हे सिंह आहे. यावर्षी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे, हातात भाला घेतला आहे, तिने हळदीचा टिळा लावला आहे. संक्रांत ही वयाने वृद्ध असून बसलेली आहे. तिने वासाकरता दुर्वा घेतलेला आहे. ती चित्रांना भक्षण करीत आहे व तिने भूषणार्थ सोने परिधान केले आहे. संक्रांत ही जातीने सर्प आहे. तिचे वारनाव ब्राह्मण असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 15 आहेत. संक्रांत ही उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांत ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होते व ज्या दिशेकडे जाते व पाहते त्या दिशेकडील लोकांना दुःख व पीडा अशी फले प्राप्त होतात. संक्रांतीच्या पर्व काळात स्नान, दान, धर्म आदी पुण्यकृत्य केले असता त्याचे फल शतगुणित होते. या पर्व काळात जी दाने दिली ती भगवान सूर्यनारायणाला प्राप्त होतात व जन्मोजन्मी आपल्याला सुख प्राप्त होते. तर यावर्षी संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत आणि डोक्यावरती हळदीचा टिळा लावला आहे आणि भूषणार्थ सोन्याचे दागिने घातले आहे. तर तुमच्याकडे जर का पद्धत असेल की कुणाकुणाकडे कशी पद्धत असते की संक्रांतीने फक्त वस्त्र जे नेसले आहे त्या रंगाचे वस्त्र नेसायचे नाही, बाकीचे तिने जे वस्तू परिधान केल्या आहेत त्या आपण घालायच्या. तर तुमच्याकडे जर का अशी पद्धत असेल तर तुम्ही हळदीचा टिळा लावू शकता आणि भूषणार्थ दागिने देखील घालू शकता. पण तुमच्याकडे जर का पद्धत असेल की संक्रांतीचे जे सर्व काही परिधान केले आहे ते सर्व वर्ज्य करायचे, तर तुम्ही तसे देखील करू शकता. म्हणजे तुम्ही मग एकमेकांना हळदीचा टिळा लावू नका, फक्त हळदी कुंकामध्ये कुंकूच लावा आणि सोन्याचे दागिने घालू नका. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करायचं आहे. आणि राहिला प्रश्न काळ्या वस्त्र परिधान करायचे की नाही, तर तुम्ही जर का हे सर्व नियम या रूढी परंपरा तुम्ही जर का मानत असाल तर तुम्ही काळे वस्त्र परिधान करू नका. अन्यथा तुम्ही जर का हे सर्व नियम मानत नसाल तर तुम्ही तुमच्या मनाने कुठल्याही रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. आणि काळ्या रंगाची साडी का परिधान करू नये याचा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती बनवला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर अजून एक प्रश्न राहतो तो म्हणजे लग्नानंतर जोडप्यांचा पहिला सण जर का संक्रांत येत असेल, म्हणजे तुमचं आत्ताच लग्न झालं आहे आणि तुमचा पहिला सण हा संक्रांत येत असेल, मध्ये कुठलाही सण जर अगोदर तुमचा येत नसेल तर संक्रांत साजरी करावी की नाही करावी? तर शास्त्रानुसार असं म्हटलं जाते की लग्नानंतर जर का पहिलाच सण संक्रांत येत असेल तर तुम्ही संक्रांत साजरी करू नका. संक्रांतीच्या सणामध्ये पहिल्या सणामध्ये काय होते, नवविवाहित जोडप्याला खूप आनंद असतो, त्यांना हलव्याचे दागिने दिले जातात, काळी वस्त्र परिधान केले जातात. नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरकडून काळी चंद्रकळा, हळदी कुंकवाचा कोयरी अथवा करंडा देऊन तिळगुळ वापरून दागिने बनवून तिला परिधान करायला देतात. जावई बापूंना चांदीची वाटी तीळ गुळ घालून द्यायची प्रथा महाराष्ट्रात आहे. संध्याकाळी महिलांना म्हणजे सुवासिनींना घरी बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. त्यांना हळदी कुंकू लावून अत्तर लावून वाण म्हणून बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची वस्तू किंवा फळं वाण म्हणून दिली जातात. सर्व त्यांचं कोड कौतुक करतात. पण जर का तुमचा पहिला सण जर का संक्रांत येत असेल तर शास्त्रानुसार तुम्ही तो साजरा करू नका, कारण की पहिला सण जर का संक्रांत आला तर संक्रांत येते असं म्हणतात. म्हणजे नवविवाहित जोडप्यांच्या जीवनामध्ये अडीअडचणी येतात, त्यांना संकटांना सामोरे जावं लागते. म्हणजे तुमचं लग्न झाल्याच्या नंतर जर का दिवाळी येऊन गेली असेल मध्ये तर तुम्ही संक्रांत साजरी करू शकता. पण तुमचं नुकतंच लग्न झालं आहे डिसेंबर एंडिंगला किंवा जानेवारीमध्ये तर तुम्ही संक्रांतीचा सण साजरा करू नका. असं म्हटले जाते की संक्रांतीचा सण जर तुम्ही पहिला सण जर का संक्रांतीचा नवविवाहित जोडप्यांनी साजरा केला तर पुढचे त्यांचे येणारे सण चांगले जात नाहीत. त्यामुळे तुम्ही ह्या संक्रांतीचा सण साजरा करायचा नाही. आणि लग्न झालेल्या मुलीला पहिल्या सणाला संक्रांतीच्या जे सासरकडून वाणाचं सामान येते आणि तिळगुळ येतो ते देखील पहिला जर का संक्रांतीचा सण असेल तर तो तुम्ही पाठवू नका. तुमचा जर का सण हा दुसरा येत असेल किंवा मध्ये सण येऊन गेले असेल तर मकर संक्रांतीचा सण तुम्ही हा आनंदाने साजरा करा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे ते आपण घालायचे की नाही, मकर संक्रांतीने हळदीचा टिळा लावला आहे, भूषणार्थ सोन्याचे दागिने घातले आहे ते आपण परिधान करायचे की नाही, हळदीचा टिळा लावायचा की नाही, आणि नवविवाहित जोडप्यांचा जर का पहिला संक्रांतीचा सण असेल तर त्यांनी काय करायचे याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली आहे.
तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तुमचं जर काही सजेशन असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.